बिना तळता खूपच झटपट सोप्या पद्धतीने हा लायलोन चिवडा बनवून तयार होतो. तर तळलेल्या लायलोनपेक्षाही खूपच खमंग आणि सोपी पद्धत आहे ही लायलोन चिवडा बनवायची. तर त्यासाठी गॅसवर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतले. आता जेवढा चिवडा बनवायचा त्याच्यानुसार तुम्ही शेंगदाणे टाकून घ्या. आता शेंगदाणे हलकेसे परतून घ्यायचे. त्यानंतर हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या. याचं प्रमाणही कमी जास्त करायचं आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं. आता तोपर्यंत लायलोन कसा बनवला ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी हा लायलोन मी अगोदरच बनवून आणलेला आहे भट्टीमधून. जिथं फुटाणे मुरमुरे बनवले जातात की नाही तिथेच हा लायलोन नेऊन द्यायचा, कच्चा लायलोन, त्यासोबत उपवासाचं शेंबी मीठ नेऊन द्यायचं आणि हा लायलोन खूपच झटपट असा हा बनवून तयार केला जातो. आणि चवीला म्हणसाल तर तळलेल्या लायलोनपेक्षाही खूप खमंग असा हा लागतो. आतपर्यंत सुद्धा छान असा हा भाजला जातो. कुणी म्हणणारही नाही की हा चिवडा बिना तळलेला बनवलेला आहे. आणि कितीही दिवस हा लायलोन घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे राहतो. जसे मुरमुरे फुटाणे राहतात की नाही तशाच पद्धतीने हा लायलोन जर घरामध्ये असेल तर आपण 1 ते 2 मिनिटामध्ये उपवासाचा लायलोन चिवडा हा बनवून तयार करू शकतो आणि खाण्यासाठीही खूप खमंग आहे. तोपर्यंत मिरच्या शेंगदाणेही झालेले आहेत. आता त्यामध्ये उपवासाचं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. लायलोनलाही मीठ आहे त्यासाठी मीठ हे जपून टाकायचं. आता छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं. आता तिखट नाही टाकलं तरीही चालेल आणि टाकलं तरीही चालेल. छान मिक्स करायचं आणि त्यानंतर जे लायलोन मी तयार करून आणले होते ते लायलोन यामध्ये टाकायचे आहेत. खूप छान असे हे भाजल्या गेलेले आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र हा लायलोन तयार होतो भाजून. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या याला चटणी मीठ छान असं लागलं पाहिजे. तर 1 ते 2 मिनिटामध्ये हा चिवडा बनवून तयार होतो. जर लायलोन अशा पद्धतीने घरी जर बनवून असेल तर कमीत कमी तेलामध्ये कमीत कमी वेळेमध्ये खाण्यासाठी खूपच खमंग झटपट हा लायलोन चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता खाल्ल्यानंतर कोणी म्हणणारही नाही की हा बिना तळलेला बनलेला आहे ते. आवाजही ऐका. आता ही करण्याची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.